राज्य परिवहन मंडळाची लालपरी म्हणजे एस टी बसची अवस्था किती वाईट झाली हे सांगणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओत दिसत आहे की एस टी बसचे छप्पर हवेत उडत असून त्याच अवस्थेत एस टी रस्त्यावर धावत आहे. हा व्हिडिओ गडचिरोली जिल्ह्यातील असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. गडचिरोलीत पंख फुटलेल्या एस टी बसचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे. एस टी बसचे छत उ उखडले असून ते हवेत उडत आहे आणि त्याच अवस्थेत रस्त्यावरून एस टी वेगाने धावत आहे. लालपरीच्या अशा स्थितीनंतर एस टी कर्मचाऱ्यांनीही एस टी सुरूच ठेवली. या एस टीच्या पुढे असलेल्या एका गाडीतील व्यक्तीने हा व्हिडिओ काढल्याचे स्पष्ट झालेले आहे. या एस टी बसचा मागोवा घेत कर्मचाऱ्यांना प्रवाशाचा जीव महत्त्वाचा आहे हे सांगण्याची गरज व्यक्त होत आहे. या एस टीमध्ये किती प्रवासी होते हे अद्याप कळू शकलेलं नाही. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.